तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी जॉबला जात आहे, पण आज माझ्याबरोबर जो रोज मित्र असतो तो आज नसणार आहे, कारण त्याची आज सुट्टी आहे. तर मी आता मग ट्रेनने चाललो आहे. तर बघूया आजचा ट्रेनचा माझा प्रवास कसा असेल, कसा माझा एक्सपिरियन्स असेल. इथून ट्रेन पकडून जाणार आणि नंतर तिकडून बसने जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, तर आता स्टेशनला मी स्टेशनला पोहोचलेलो आहे. तर आता मी जात आहे जॉबच्या इकडे. तर आता आपण काय खाल्लेलं आहे?
आता आपण भेटलो होतो #7 मध्ये आणि आपण आज सॉरी, ब्लॅक टी प्यायलो आणि त्याचसोबत आपण पेरी पेरी फ्राईज खाल्ल्या.
हा,
खूप चांगल्या लागतात #7 मध्ये आणि रिजनेबल आहेत.
हे बाबा, हे पेड प्रमोशन नाही आहे, हे असंच प्रमोशन करतोय आम्ही.
<laughs>
तर आता कुठे जाऊया? आता जाऊया थोडंसं पुढे चहा पिण्यासाठी. बघू चहा प्यायचा की नाही ते. आणि
आमच्या रेग्युलर ठिकाणी चाललोय आम्ही, जे दुपारच्या ठिकाणी.
हा, रेग्युलर ठिकाणी चाललोय जिथे आम्ही कधी पण जातो, केव्हाही उठून जातो. मोठे मोठे क्रिएटर तिकडे येतात माझ्यासारखे.
हा.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे घरी. आज घरी यायला रात्र झालेली आहे, कारण जॉबवरून सुटून मी जरा मित्राबरोबर फिरायला गेलो होतो आणि आता मी घरी आलेलो आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की आज मी ट्रेनने प्रवास केलेला आहे, कारण माझा जो मित्र आहे, म्हणजे माझ्या जॉबवरून, म्हणजे माझ्या जॉबवर माझ्याबरोबर येतो तो मित्र, त्याला आज वीक ऑफ होता, त्यामुळे मला ट्रेनने जावं लागलं, ट्रेन प्लस बस. तर असा माझा आजचा प्रवास होता. तर आज थोडं उशीरच झालं मला जॉबला जायला, कारण मी खूप दिवसाने म्हणजे पहिल्यांदाच तिकडे ट्रेनने जात होतो, त्यामुळे मला तेवढा टायमाचा अंदाज नव्हता, तर थोडा अर्धा तास उशीर झाला. आणि आज मी एकटाच होतो, आज सर्व मी एकट्यानेच हँडल केलेलं आहे. मला बऱ्यापैकी काम जमलेलं आहे मित्रांनो, खूप मजा आली मॅनेजमेंट करताना. आणि मग संध्याकाळी मी निघालो सर्व काम आटपून, परत बस पकडली, बसची अर्धा तास वाट बघितली. नंतर आपल्या विरारची ट्रेन, तुम्हाला तर माहिती आहे किती गर्दी असते, खूप चेंबून असं एकदम गर्दीत आलो मी, चेंबून असं एकदम खूप गर्दी असते. तशा गर्दीतून आज मी प्रवास केलेला आहे, वेगळा एक्सपिरियन्स होता आज, पण ठीक आहे, चलता है, जिंदगी है, लाईफ है, जीना पडता है. तर मग घरी आलो, सॉरी घरी नाही, मित्राला भेटलो आणि त्याच्याबरोबर फिरलो, चहा चहा प्यायलो, अजून काही गोष्टी केल्या, खाल्लं आणि मग आता मी घरी आलेलो आहे. तर घरी ऐकतो तर काय की आईने बनवलं आहे स्पेशल चिकन. आणि माझा तुम्हाला तर माहिती आहे माझा आज उपवास नाही आहे. उपवास नसल्यामुळे एकदम चिकनवर बी ताव मारणार आहे, मजा करणार आहे खूप. म्हणजे मला वाटतं मी शेवटचं चिकन कधी खाल्लं होतं मला आठवत नाही, कारण आमच्याकडे जास्त काही नॉनव्हेज मित्रांनो बनत नाही, पण जेव्हा नॉनव्हेज बनतो तेव्हा मी असा एकदम ताव मारतो एकदम मस्तपैकी. तर आता मी चिकनवर ताव मारणार आहे आणि तुम्हाला पण आमच्या घरचा स्पेशल चिकन दाखवणार आहे, चिकन थाली दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला जेवणाकडे. पैकी चमचमीत चिकन आई वाढते आहे मला. आई एकदम निवडून निवडून वाढते, एकदम चांगले चांगले फोड. माझ्या तर मित्रांनो तोंडाला पाणी सुटतं एकदम. हा चिकनचा बेत आहे, मजा आलेली आहे, फुल धमाल आली आहे, बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटतं आहे. बघा हे आहे त्याच्यासोबत अंड नाही हो, पांढरा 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 कांदा, तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, व्हाईट कांदा त्याच्यासोबत आहे आणि लिंबू. एकदम ताव मारणार आहे. आणि आहे भाकरी तांदळाची एकदम कडक रावस असा जेवणार आहे मी मस्तपैकी. हे बघा इकडे आता मी पहिला तुकडा बुडवत आहे. हा तोंडाला एकदम पाणी सुटत आहे मित्रांनो एकदम.
थांबा जरा, मी ठेवतो आणि जरा कॅमेरा जरा ना फ्लिप करतो, कारण तुम्हाला पण दाखवायचं आहे मला खाताना. इथे मी कसा खातोय तो. हा हा हा, चिकन एकदम मस्त झालेला दिसतोय. हा, हे बटाटा आला, बटाटा नाही पाहिजे, चिकनचा फोड पाहिजे पहिलाच मला. तर हा आहे चिकनचा फोड. थांबा जरा, असं इकडे कॅमेरा फ्लिप करतो. तर हे बघा, आता मी मस्तपैकी चिकन खाणार आहे. हे बघा, चिकन दिसतंय का कॅमेऱ्यात? हा, आणि असा हा हा हा, एक नंबर तगडा, मजा आली. एकदम दाबून चिकन खातो मित्रांनो मी आज. आणि तुम्ही असेच हसत राहा, हसवत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा मित्रांनो. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, चला.